आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अनुदानित शाळा बनल्या शिक्षकांच्या गळ्यातील फास 28 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील अनुदानित शाळेतील एक शिक्षक, एक शिक्षिका व बीड जिल्ह्यातील एक शिक्षकाने वेतन न मिळणे अथवा संस्थाचालकाच्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. शिक्षकांनी आत्महत्या करण्यापूर्वी संस्थाचालकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचे विडीमध्ये लिहून ठेवले होते. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली असून दोषींना कायद्याने शिक्षाही होईल. मात्र अशा घटना घडू नये म्हणून शासनाने आता तरी कठोर पावले उचलली नाही तर शिक्षकांच्या आत्महत्येचे सतत असेच सुरू राहू शकते. शासनाने राज्यातील विनाअनुदानित शाळा कायमस्वरूपी अनुदानावर आणत असताना सुरुवातीला शाळा 20%, 40%, 60%, 100% करण्यात येत आहे. अनुदानित शाळेत जर 20 शिक्षकाची भरती करायची असेल तर शिक्षण विभाग 18 शिक्षकाची मुलाखतीद्वारे भरती करतात, तर 2 शिक्षकाची भरती करण्याचे अधिकार संस्था चालकांना दिले आहेत. त्या 2 जागा भरण्यासाठी 10 शिक्षक पाठवल्यानंतर 2 शिक्षकाची निवड केली जाते. ते करीत असताना जास्त देणगी देणाऱ्या शिक्षकांची निवड केली जाते. त्यामुळे शिक्षकांची नोकरी मिळवण्यासाठी जीवघेणी स्पर्धा सुरू होते. शिक्षकांची नोकरी मिळवण्यासाठी जो जास्त देणगी देतो त्याला शाळेवर शिक्षक म्हणून घेतले जाते. यावेळी संस्थाचालक शाळेला 20 किंवा 40% अनुदान असल्याचे सांगतात. प्रत्यक्षात काही शाळेला अनुदान नसतानाही लाखो रुपये शिक्षकाकडून घेतले जातात. शाळेला मिळणाऱ्या अनुदानानुसार शासनाला कधी येणार जाग? शिक्षकांचे शोषण थांबणार तरी कधी? याला जबाबदार कोण? शिक्षकांच्या आत्महत्येस संस्था शिक्षण विभागातील शासनाची ध्येय धोरणे किंवा शिक्षक स्वतः जबाबदार आहेत का, ह्याचे शासनाने आत्मचिंतन करून मराठवाड्यातील अनुदानित शाळेतील शिक्षकांच्या आत्महत्या होणार नाहीत यासाठी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. बनावट आधारावर शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्याचे प्रकरण नुकतेच उघडकीस आले आहे. शिक्षण क्षेत्र जर भ्रष्टाचाराने पोखरलेले असेल तर शिक्षणाचा दर्जा कसा राखला जाईल? एखाद्या 20% अनुदानित शाळेत शिक्षक म्हणून लागायचे असेल तर संस्थाचालकांना 20 लाख रुपये द्यावे लागतात. शिक्षकांच्या नोकरीसाठी मोजावे लागतात 20 लाख. यामध्ये जो 20 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम देतो त्याला घेण्यासाठी संस्थाचालक प्राधान्य देतात. तसेच काही वर्षानंतर त्या शाळेच्या अनुदानात वाढ झाल्यानंतर पुन्हा त्या शिक्षकांना 4 ते 5 लाख रुपये संस्थाचालकांना द्यावे लागतात. संस्थाचालक शिक्षकाची आर्थिक लूट करीत आहे. संस्थाचालकाचे लागे बांधे हे शिक्षण विभाग व पुढाऱ्याशी असल्यामुळे शिक्षक कोणाकडेही तक्रार करीत नाहीत. एखाद्या शिक्षकाने तक्रारी केली तर त्याची मात्र कोणीही दखल घेत नसल्यामुळे नाईलाजास्तव शिक्षकाला एकतर संस्थाचालकाचा त्रास सहन करणे किंवा आत्महत्या करणे हाच पर्याय उरतो. शिक्षकाकडून लाखो रुपयाची देणगी घेऊन शिक्षकाची निवड संस्थाचालकाकडून केली जाते. असेच 2 महिन्यापूर्वी परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील एका नामांकित अनुदानित खासगी शाळेतील शिक्षिका रुपाली रोडगे यांनी पहिला पगार मिळाला त्या दिवशी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. रुपालीने आत्महत्या का केली हे मात्र समजू शकले नाही. मात्र सेलू पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दरम्यान दुसरी घटना बीड जिल्ह्यातील केज येथील शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी अनुदानित शाळेवर लागण्यासाठी शेती विकून व नातेवाईकाकडून उसने पैसे आणून संस्थाचालकाला दिले. त्या शिक्षकाला घरच्या भाकरी खाऊन शाळेवर जाऊन शिकवण्याची वेळ आली. पगार नसल्यामुळे त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याने त्याने संस्थाचालकाविरुद्ध सोशल मीडियावर चित्रीकरण करून गळफास घेऊन आत्महत्या केली. समाज माध्यमावर संस्थाचालकाच्या त्रासाला व वेतन मिळत नसल्याने आत्महत्या करीत असल्याचे सांगितले. तिसरी घटना परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील आहे. अनुदानित नृसिंह प्राथमिक शाळेतील शिक्षक सोपान पालवे यांनी संस्थाचालकाच्या त्रासाला व कमी वेतन मिळत असल्यामुळे झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. अनुदानित शाळेतील शिक्षक संस्थाचालकाच्या मनमानी कारभाराला व त्रासाला कंटाळून आत्महत्या करीत असतील तर शासनाने याला कुठेतरी चाप बसवणे गरजेचे आहे. दोषी संस्थाचालक, शिक्षण विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई होणार का आहे का? मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात दररोज 10 शिक्षकांनी आत्महत्या केल्यानंतर शासनाला जाग येणार का, असा प्रश्नही सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.